कशी सुखात होते बाई. मी लग्नाच्या आधी एकाच गावी राहत होतो. तिथं जू लांबच होतं. मला काय ठेव ह्याला असं व्यसन होतं. पहिल्याच वर्षी सगळं कळायला लागलं आणि मी जा विचारला, तो म्हणतो तर कसा, पैसे काय तुझा बाप देणार?
ए, काय सांगायली ग लोकांना?
आलात का दारू ढोसून? मला वाटलंच होतं.
काय?
सकाळी जाता येताना लेझिम खेळत येता.
तूच म्हणली होतीस ना सकाळी दारू पिऊन या म्हणून.
मी म्हणाले कवा म्हणाले?
ध्यान कर.
तुम्हीच सांगा.
पाण्याला जाताना म्हणली नाही का तू दारू पिऊन या म्हणून?
अव डोकं ठिकाणावर ठेवा, कान उघडून ऐकत जावा. म्या म्हणाल, म्या पाण्याला चालले, दार उघडं आहे, कुत्र बित्र शिरल, दार लावून घ्या. का दारू पिऊन या म्हटलं?
तरी विचार करत होतो, तू कशी काय म्हणलीस दारू पिऊन या म्हणून?
अव तुम्हाला हजारदा सांगते, दारू सोडा, दारू सोडा.
ए येडे, तुला काही अक्कल बिक्कल हाय का? इथं दारूला पैसे नाहीत, सोडा कोणाच्या बापाचा आणायचा?
अव ते सोडा म्हणा ना, मी दारू सोडा म्हणते मी.
कशासाठी?
ती दारूबाई 25 माणसं गेली म्हण.
उली उली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागतंय. मी एवढ्या दिवसापासून प्यालो, एकदा तरी मेलो का?
अव पाणी कमी जास्त टाकल्याने काय होत नाही, त्या दारूत विषारी असतं.
कुण्या मूर्खांनी सांगितलं?
पेपरात छापून आलंय.
काय छापून आलाय?
ती दारूबाई 25 माणसं गेली म्हण.
तर उद्यापासून बंद.
खरंच का दारू बंद?
अगं दारू नाही ग, पेपर बंद. काय पैसे छापून आलं, मरायला घ्यायचं का पेपर?
काय बाई माझ्या बापाला सुचलं, ह्याच्या गळ्यात बांधलं, नाहीतर ह्याला कोणीही मुलगी देत नव्हतं, कोणीही.
कोणी देत नव्हतं?
कोणीही देत नव्हतं.
अगं आजही माया पाठीमागं बाया हिंडतात पैसे घेऊन.
कशासाठी?
ही म्हणती, दादा माझ्या संगात लगीन करून घ्या, कितीही पैसे जाऊ देत. दुसरी म्हणती, दादा माझ्या संगात लगीन करून घ्या, कितीही पैसे जाऊ देत. आणि तू म्हणतीस माझ्या संगात कोणी लगीन करून घेत नाही.
अव दादा बी म्हणायचं आणि लगीन बी करून घ्यायचं वय.
अगं, ही अशी कामे भाऊ म्हणून करावी लागतात.
वा रे वा दादा, तुझ्या त्या बहिणी.
बरं
आवाज नाही कर, चल कंटिन्यू कंटिन्यू हात.
बरं, तुला काही कमी पडलाय का?
थोबाडवरती करून विचारायला लाज तरी वाटतंय का? काय आहे तुमच्या घरात? मी आल्यानं तुमच्या घरात लक्ष्मी आली, चार घास खायला मिळतात, नाहीतर काय होतं तुमच्या घरात?
काय नव्हतं?
काय होतं सांगा ना.
डोळ्यात काय माती केलती का?
काय होतं सांगा ना.
चार कणग्या होत्या ना पट्ट्याच्या इथं.
हा, चार कणग्या होत्या, त्या बी रिकाम्या होत्या का त्याच्यात काय दाळदानं?
नसा ना का, पण कणग्या तर होत्या ना.
हा, इकडून चिमणी आली की भुर करून उडून जायची, तिला काय खायला भेटत नव्हतं.
कवा कवा?
लगीन झालं तेव्हा.
आता काय येऊन ती मुक्काम करते का? आता पण येऊन बुर्र करून जाते, उडूनच जाते ना.
हा, मुक्काम करती. अव शेजाऱ्यांचं पाहिलं तर नवल वाटतंय नव.
तर तू उद्यापासून असं कर ना, बस जाऊन तू शेजाऱ्यांकड, मला टाक भंगारमध्ये, अजून तू जाऊन बस शेजाऱ्यांकड.
अव तसं म्हणा ना, मी शेजारचे जाधव साहेब, ती कस्तुरबाबाई कशी राहतात पहा म्हणते मी.
आणि मी काय तुला सोडून दिलो का? मी पण तुला ठेवून घेतलो ना.
अव तसं म्हणा ना, मी ते दोघं कशी सोन्यावानी संसार करतात पहा म्हणते मी.
मग आपण काय लोखंडावणी करतो का? आपण पण सोन्यावणीच करतो ना.
अव तसं म्हणा ना, मी त्यांच्या घरात कशी शांती नांती आहे पहा म्हणते मी.
ए ए ए, त्या शांतीचं माझ्यासमोर नाव काढू नकोस. 15 दिवस जाती जाळ द्यायला, 15 दिवस जाती नांदेडला, अजून तू येऊन जाऊन त्या शांतीचं नाव करतेस.
अव ते शांती म्हणा ना, मी शांतता म्हणते मी, शांतता. तुम्हाला येऊन जाऊन तेच शांती दिसती वय.
आणि मी काय नाचायलो का?
येऊन जाऊन दारू पिऊन धिंगाणा करायला की.
काही झालं तर शेजाऱ्यांचं कौतुक, काही झालं तर शेजाऱ्यांचं कौतुक. असं काय दिवा लावला त्याने?
अहो, ते शेजारचे जाधव साहेब त्या कस्तुरबा बाईला दर महिन्याला साडी आणून देतात.
ही पाचवी वेळ आहे तुम्हाला सांगण्याची. अंगावर घातली नाही का नवीन कोरी ग्रीन?
हा, नवीन कोरी ग्रीन. अव, नेसायला एकही साडी नाही, त्यामुळे लग्नातली साडी काढली नवीन कोरी ग्रीन.
मी कवा आणली नाही का तुला साडी?
कवा आणली?
आणली नाही का? ध्यान कर.
कवा आणली?
आणली नाही का? ध्यान कर.
मला काय लक्षात नाही, तुम्हीच सांगा.
आता संक्रांतीत 5 वर्ष व्हायलेत.
लाज तरी वाटतंय का? कुठला नवरा तिच्या बायकोला 5 वर्षाला साडी आणून देतोय?
मध्ये काय आणणार नव्हतं का? मरायला गेली नव्हती का माहेरी?
आणि मी काय जाताना सांगून गेले वय साडी नको आणू म्हणून?
मी आणणार होतो, पण साडीचा माप.
तुमच्या टपऱ्या बापाने तर घेतली होती का साडीचा माप?
अगं एक भोंगाडे, तुला काय साडींचं काय कळतंय का? काही साडींना का झंपर चिटकून येत असतंय, काही साडींना काठ नसतंय ना पदर नसतंय. नवऱ्याच्या मनात आलं की लुंगी, बायकोच्या मनात आलं की साडी.
अव, ते म्हणा मी नुसतं साडीचं म्हणा मी दर 15 दिवसाला हॉटलात खायला नेतात.
कुणाला?
कस्तुरीला.
बब्बो.
दर 10-15 दिवसाला पिक्चरला नेतात.
कुणाला?
कस्तुरीला.
बब्बो.
दर रविवारी गार्डनला नेतात.
कुणाला?
कस्तुरीला.
कुणाला कुणाला कुणाला?
कस्तुरीला, कस्तुरीला, कस्तुरीला.
मला काय नको वाटतंय काय? मला पण वाटतंय बाहेर फिरायला घेऊन जावावं.
मग काय झालं?
पण तिच्या नवऱ्याला कळालं तर मारील ना मला बदा बदा.
अव, कस्तुरीला म्हणा ना मी, मला म्हणते मी मला.
असं फुटका सांगते का?
हा, फुटका सांगते. मला एक सांगा बरं, तुम्ही दारू सोडणार की नाही?
नाही सोडलं तर?
मी तुम्हालाच सोडून देणार.
घोटभर दारूसाठी एवढा चांगला नवरा सोडते का?
लय चांगला गुणाचा नवरा म्हणून.
तू मला सोडून दिलास तर एकलीच राहणार आहेस.
मी कशाला एकली राहू? दुसऱ्या करेन ना.
दुसरा पण प्यायला लागला तर?
तिसरा करेन ना.
तिसरा पण प्यायला लागला
चौथा बी करेन आणि चांगला झेंडाच लावणार नवऱ्याचा.
असं वर्षा वर्षाला, वर्षा वर्षाला नवरा बदलायला. येड भोंगाडे, असं वर्षा वर्षाला, वर्षा वर्षाला नवरा बदलायला नगर परिषदचा अध्यक्ष वाटतो का?
कसं तुरुतुरु बोलते तर, कसं तुरुतुरु बोलते तर.
बब्बो.
जा म्हणते ना मी, मला काम सुधरणा.
बब्बो.
माझ्या नादीला लागू नका. उगाच दारू पिऊन धिंगाणा करायचं. जा म्हणते ना मी तुम्हाला. इकडे आणा, ते फेकून देते मी. इकडे आणा, ते फेकून देते मी.
मला काय नको वाटतंय काय? मला पण वाटतंय फेकावं, पण जुन्या माणसांनी सांगितलंय, फेकून माजू नये, पिऊन माजावं म्हणून. जाऊ देत, काय का म्हणते ते भांडण. मी दारू सोडलं तर तू खुश आहेस ना?
कुठली नवरी तिच्या नवऱ्याने दारू सोडले तर खुश होत नाही.
चल, सोडली दारू.